नमस्कार मंडळी, Mood and Food मराठीमध्ये मी रेश्मा तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण मस्त खमंग मेथीचे लाडू बनवणार आहोत. लाडू का बनवतो हे तुम्हाला मी पुढं सांगते. तत्पूर्वी मी प्रमाण सांगते की कढईमध्ये पहिल्यांदा तूप घालायचं आणि 100 ग्राम बदाम छान भाजून घ्यायचे 1.5-2 मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवरती. लय हाय फ्लेमवर भाजलं तर करपून जाणार बरं का. नंतर थोडं त्याच तुपामध्ये 100 ग्राम काजू घालायचे आणि काजूसुद्धा चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. काजू लगेच करपतात, त्याच्यामुळे हलवत राहायचं बरं का. तर हे बघा कसे मस्त थोडे थोडे गोल्डन व्हायला झाले की काढून घ्यायचे. नंतर त्याच कढईमध्ये नाही का थोडं तूप घातलं नाही घातलं तरी चालतंय, खोबरं घालायचं आणि ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं. हे बघा, हे सुकं खोबरं आहे. खोबरंसुद्धा आपल्याला 100 ते 150 ग्राम घ्यायचं आहे आणि खोबरं भाजल्यानंतर ते सुद्धा काढून घ्यायचं आणि त्याच कढईमध्ये एक वाटीभर मखाणे घालायचे. आता मखाणे मी घरातलेच वापरलेत, त्याच्यामुळे त्याचं प्रमाण नक्की मी सांगू शकत नाही, कारण ते हलकेसुद्धा असतात जाम. मखाणे तुमच्या अंदाजाने घेऊन चला किंवा नाही घातले तरीसुद्धा चालतात. नंतर काय करायचं की मखाणे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता मी ती कढई करपलं होतं खोबरं, ते छान पुसून घेतली. नंतर त्याच्यामध्ये तूप घातलं आणि 50 ग्राम डिंक घालून छान तळून घेतला. डिंक एकदम फुलू द्यायचा. आपले नायनॉलचे साबुदाणे असतात ना, ते कसे फुलतात तसा फुलून काढून घ्यायचा. हे बघू शकता तुम्ही. डिंक तळून राहिलेल्या तुपामध्ये नाही का गव्हाचं पीठ घालायचं. हे गव्हाचं पीठ 200 ग्राम मी घेतलेलं आहे, तर तुम्ही 200 ते 250 ग्राम घेतलं तरीसुद्धा चालतंय. गव्हाचं पीठ छान परतून घ्यायचं. मध्ये मध्ये थोडं चमचाभर तूपसुद्धा सोडायचं, म्हणजे गव्हाचं पीठ छान भाजलं जातं. आणि भाजल्यानंतर नाही घ्यायचा मस्त खमंग सुवास सुटतो सगळ्या घरभर आणि पिठाचा कलरसुद्धा थोडासा ब्राउनिश व्हायला लागतो. तेव्हा पीठ काढून घ्यायचं परातीमध्ये. हे बघा छान पीठ भाजलेलं आहे आणि आता ते काढून घेतलेलं आहे मी परातीमध्ये. पीठ काढून घेतल्यानंतर त्या कढईमध्ये एक चमचाभर तूप घालायचं आणि खारीक पावडर मी इथं वापरलेली आहे, तर ती छान परतून घ्यायची, भाजून घ्यायची कलर बदलेपर्यंत. तर खारीक सुकवून मिक्सरला बारीक केली तरी चालते. आता पावसाळी वातावरण आहे, खारीक मऊच असते जिकडे तिकडे, त्याच्यामुळं मी खारीक पावडर वापरलेली आहे. ती छान भाजून घेतली आणि पिठामध्ये काढून घेतली. नंतर गॅस बंद करून 20 ग्राम खसखस कढईमध्येच, गरम कढईमध्येच भाजून घेतली आणि छान पिठामध्ये काढून घेतली. हे 2 दिवसापूर्वी मी घोळसर मेथी भाजून घेतली 50 ग्राम आणि ती छान तुपामध्ये भिजत घातली होती 2 दिवस. बाहेरच ठेवायची, फ्रीजमध्ये वगैरे काही गरज नाही. आता हे सगळं बारीक करून आपण याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे बघा खसखस भाजून घेतलेली आहे, खारीक पावडर आणि पीठ परातीत काढून घेतलं. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये डिंक घातला आणि तो सुद्धा छान बारीक करून याच्यामध्ये काढून घेतला. डिंकाचे अजिबात तुकडे वगैरे ठेवायचे नाहीत, नाहीतर ते लाडू खाताना दातामध्ये येतात आणि कचकच लागतात.
तर डिंक बारीक करून त्याच्यामध्ये मिक्स करून घेतला. नंतर काजू बदाम मी एकत्रच बारीक करून घेतलेला आहे. थोडंसं ओबडधोबड शेंगदाण्याचं कूट असतं ना त्याप्रमाणे ठेवलं आणि त्या त्या प्लेटला लागलेलं तूप जे आहे ते सुद्धा छान पिठानं पुसून घेतलं. तर हे बघा, इथं काजू आणि बदाम छान बारीक करून घेतले शेंगदाण्याच्या कुटासारखे, ते सुद्धा याच्यामध्ये काढून घेतले. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये नाही का मी खोबरं आणि मखाने एकदम घातले आणि ते सुद्धा छान बारीक करून याच्यामध्ये काढून घेतले. आता खोबरं तुम्ही तुकडे करून भाजून घेतलं तरीसुद्धा चालतंय, पण मिक्सरवर लोड येतो त्याच्यामुळं जास्त करून खिसूनच घ्या. तर हे सुद्धा चांगलं बारीक पावडर करून याच्यामध्ये मी घातलेलं आहे, बघू शकता इथं. सगळ्या गोष्टी मिक्सरवर बारीक करून घ्यायच्या आणि एका मोठ्या भांड्यामध्ये, परातीमध्ये किंवा एखादी पाटी असेल त्याच्यामध्ये काढून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित मिक्स करता येतं. आता 2 दिवसापूर्वी भिजत घातलेली मेथी याच्यामध्ये घालायची. अर्धा किलो गूळ घातलेला आहे मी इथं. पहिल्यांदा थोडासा गूळ घातला, म्हणजे थोडासा गूळ मागं ठेवला आणि बाकीचा सगळा घातला. नंतरसुद्धा मी तो गूळ ॲड केलेला आहे. तर गूळ छान मिक्स करून घ्यायचा याच्यामध्ये. आता आपण किती मिक्स केलं ना तरी हे गुळाचे खडे वगैरे कुठं कुठं राहतात. नंतर वेलची पावडरसुद्धा मी याच्यामध्ये घातलेली आहे आणि राहिलेला जो गूळ होता तो सुद्धा ॲड केला, म्हणजे अर्धा किलो गूळ बरोबर लागतो आणि खारीक पावडरसुद्धा असते, त्याच्यामुळं थोडंसं गोड व्हायला अजून मदत होते. तर आता काय करायचं, आपण कितीही मिक्स केलं ना तरी हे मिक्स होत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे थोडं थोडं मिक्सरला लावायचं आणि एक दोन वेळा असं घरघर करून काढून घ्यायचं. तर हे बघा, अशा पद्धतीने मिक्सरला लावायचं आणि थोडंसंच फिरवायचं एकदम आणि काढून घ्यायचं. फक्त ते एकजीव झालं पाहिजे यासाठी, जास्त काही फिरवत बसायचं नाही, आपणही लोड घ्यायचा नाही आणि त्या मिक्सरलासुद्धा लोड द्यायचा नाही. तर बघू शकता असं थोडं थोडं गरगर करून काढून घ्यायचं. अगदी 10 ते 15 सेकंद म्हटला तरीसुद्धा चालतंय, एवढंच फिरवून घ्यायचं फक्त. तर याच पद्धतीने मी सगळं हे छान मिक्सरवरती वाटून घेणार आहे. तर हे बघा, इथं छान सगळं वाटून घेतलेलं आहे. आता याचे आपण लाडू बनवूया. आता मिक्सरमधून काढले तरीसुद्धा एकदा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मनाला शांतता मिळते हो, तेवढं एवढंच. आणि छान असे लाडू वळून घ्यायचे, बघू शकता मस्त असे लाडू वळले जातात आणि कुणाचेही लाडू चुकणार नाहीत. अगदी तुम्ही पहिल्यांदा बनवले असणार ना तरीसुद्धा नाही. तर छान असे लाडू बघा तयार करून घ्यायचे. तर आता झालं काय सांगते मी. आपल्या Mood and Food Marathi चॅनलवरचा एक जुना व्हिडिओ मी इन्स्टाच्या स्टोरीला ठेवला होता. जवळजवळ 3-3.5 वर्षापूर्वीचा तो व्हिडिओ आहे आणि तो असाच आपला मी स्टोरीला ठेवला होता. तर आपल्या एक ताई आहे जे आपल्या सबस्क्रायबरसुद्धा आहेत आणि फॉलोवरसुद्धा आहेत, तर त्यांनी मला DM केला की ताई मलासुद्धा असेच सेम मेथीचे लाडू बनवून पाहिजे, तर तुम्ही द्याल का बनवून, मी वडगाव शेरीतच राहते. तर मी त्यांना सांगितलं की मी रेसिपीची लिंक टाकलेली आहे, तर तुम्ही तसं तसं बनवून करू शकता म्हणून. तर त्या बोलल्या मला काही बनवता येत नाही, मी एकदा यूट्यूबवर असंच बघून ट्राय केलं होतं आणि माझे लाडू वळलेच गेले नाही आणि मग आम्ही ती अशीच प्लेटमध्ये पावडर घेऊन चमच्याने खात होतो असं त्या सांगत होत्या. आणि त्या वर्क फ्रॉम होम करतात आणि त्यांचं बाळसुद्धा छोटं आहे, त्याच्यामुळे त्यांना एवढं सगळं करत बसायला वेळसुद्धा नाही असं त्या म्हणत होत्या.
आणि बाळ लहान असल्यामुळं त्यांना नितांत मेथीच्या लाडूची गरज होती. मग मलासुद्धा असं वाटलं की एक संधी आपल्याजवळ चालून येते तर आपण नको तिला सोडायला. मग मी सुद्धा एक सुवर्ण संधी म्हणून ठीक आहे म्हटलं. मग त्यांच्याकडून ॲड्रेस वगैरे घेतला. त्या अगदी 15 मिनटं वॉकिंग डिस्टन्सवरती होत्या, त्याच्यामुळं अजून बरं झालं. अजून एक गोष्ट म्हणजे माझी भाची गावावरून आली होती, ती रविवारी जाणार होती. मग म्हटलं आईलासुद्धा थोडे लाडू देऊया. तर 1 किलो 700 ग्राम असे लाडू झाले होते. तर 1 किलो लाडू मी ऑर्डरचे दिले आणि त्यांच्या घरी गेल्यानंतर मस्त चहा पाणी वगैरे झाला. त्यांना खूप छान वाटलं. मी त्यांची ऑर्डर घेतली आणि ती घरात आणूनसुद्धा दिली हे बघून. तर मस्त गप्पा वगैरे करून मग मी पिल्लूला स्कूलमध्ये आणायला गेले होते. तर 1 किलो मेथीच्या लाडूचे 1000 रुपये मी त्यांच्याकडून घेतले. बरोबर घेतले की जास्त झाले कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि हे लाडूचे रेट मी आधी इकडं तिकडं माझ्या ओळखीमध्ये दोघी तिघी आहेत करणाऱ्या, त्यांना विचारूनच घेतलेले आहेत. तर म्हटलं एवढे घ्यायला नको आणि जास्त कमी पण घ्यायला नको. मग मी 1000 रुपयाची रेंज ठेवली की बाबा हे ठीक आहेत म्हणून. मग कारभाऱ्यांना पण विचारलं की 1000 रुपये 1 किलो लाडूचे बरोबर आहे का? मग त्यांनी पण जरा ते काजू बदामचा हिशेब केला आणि म्हटले ठीक आहे म्हणून. काजू बदामचा म्हणजे सगळ्या साहित्याचा हिशेब केला आणि 1 किलो 700 ग्राम लाडू झाले होते. त्यातले 1 किलोच्या रेटप्रमाणे किती सामान लागेल याचा हिशेब केला आणि मग आम्ही 1000 रुपये किलो असा रेट फिक्स केला आणि त्यांना सांगितलं. त्या अगदी 1500 रुपयेसुद्धा द्यायला तयार होत्या, पण आपल्याला लाज वाटली पाहिजे जराशी, नाही का? म्हणून म्हटलं नको बाबा, सामानाचे पैसे निघून आपल्या कष्टाचे पैसे थोडेसे निघाले तर बस झालं, असं म्हणून आम्ही तो रेट निवडला. आता आमची आई पण पहिल्यापासून शेतातली घरातली कामं करत आलेली आहे, त्याच्यामुळे तिलासुद्धा कंबरदुखीचा त्रास होतो आणि पावसाळ्यात हिवाळ्यात नाही का फरशीसुद्धा गार असते, त्याच्यामुळं गारठ्यामुळं अजून जास्त कंबर दुखायला लागते. तर मग तिने एकदा मला सांगितलं होतं की मला मेथीचे लाडू दे म्हणून, पण ते मी गावाला जात नसल्यामुळं किंवा आजूबाजूचं कोणी नसल्यामुळं इथं माझ्याजवळ, त्याच्यामुळं द्यायला होत नव्हते. मग साक्षी आली होती, अगदी घरात लाडू जाणार होते म्हणून मग तिलासुद्धा छान असे लाडू करून दिले. तर बघू शकता इथं मस्त असे लाडू तयार आहेत. तुम्हीसुद्धा सांगितल्याप्रमाणे नक्की बनवा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा बरं का.